आणि या संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. आणि संपूर्ण अहवाल वाचल्याशिवाय माझी स्वतःची भूमिका अशी आहे, शासन वेळोवेळी शासनानं आतापर्यंत आपली फसवणूक केलेली आहे आणि त्याच्यामुळे याच्यामुळे सगळ्या सोयऱ्याची नेमकी व्याख्या काय आहे आणि आपली भूमिका अशी आहे, मराठवाड्यामध्ये नोंदी त्या ठिकाणी बऱ्याच कमी प्रमाणामध्ये आहेत, तर सगळे सोयरे म्हणजे नेमके कोण याची व्याख्या जोपर्यंत कंप्लीट होणार नाही किंवा शासनाची भूमिका काय आहे ती वाचल्याशिवाय या ठिकाणी आपल्याला योग्य ती भूमिका देता येणार नाही. तरी पण या ठिकाणी संपूर्ण यश जरी नसेल तरी काही का प्रमाणामध्ये असेल आपण या ठिकाणी शासनाचा जो निर्णय आहे या निर्णयाचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी भविष्यामध्ये शासनानं दूर करणं हे गरजेचं आहे, अन्यथा पुन्हा एकदा मराठ्यांना त्या ठिकाणी झुलवत ठेवण्याचं काम सरकारकडून होणार नाही आणि तसं जर झालं तर सरकारला या ठिकाणी गंभीर परिणाम भोगावे लागतील. हे या मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी आपण शासनाला इशारा देत आहोत, कारण या समाजाशी जर आपण कुठल्याही प्रकारची बेमानी करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे गंभीर परिणाम आपल्यावर निश्चित होतील, याची शासनानं खबरदारी घेऊन थुकापालीस न करता केवळ या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावर गाजर दाखवून समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सरकारनं करू नये. सरसकट हा शब्द जोपर्यंत या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत आम्हाला संपूर्ण न्याय मिळणार नाही अशी माझी भूमिका आहे.
मराठा आम्हाला एक तरुण वर्गाच्या वतीने एक असा आमची एक शंका आहे किंवा एक समस्या विचारतो की तुम्ही आज व ज्येष्ठ म्हणून काम करता, समाजाचं प्रबोधन म्हणून काम करता, तुम्ही फक्त आध्यात्मिक प्रवचनाबद्दल बोलत असता, तुम्हाला ही संकल्पना किंवा तुम्हाला असं वाटलं का वाटलं तुम्हाला की बाबा आपण सुद्धा समाजाची जनजागृती आपल्या कीर्तनामधून करू शकतो? कारण आज आत्ताची राजकीय परिस्थिती पाहता कोणता नेता कधी कुठल्या पक्षात जाईल आणि कुणाबरोबर कधी युती आहे का महायुती आहे हे लक्षात येत नाही आपल्यासारख्याला. अशा वेळेला तुम्ही जी जनजागृती केली ती आमच्या दृष्टीने खूप जमेची बाजू होती, तर हे तुम्हाला कसं सुचलं एवढं आम्हाला स्पष्टीकरण द्या.
याची परिस्थिती अशी आहे की हा संघर्ष आताच नाही, हजारो वर्षापासूनच आहे. आरक्षणाची संकल्पना काय आताची नाही, म्हणजे साडेतीन हजार वर्षापूर्वी या देशामध्ये पहिलं आरक्षण लागू झालं आणि ते आरक्षण ज्या दिवशी वर्णव्यवस्था निर्माण झाली त्याच दिवशी या देशामध्ये आरक्षणाला सुरुवात झाली. आणि वारकरी चळवळीचा संदर्भ किंवा त्या ठिकाणी परंपरा मांडत असतेवेळी अलीकडील काळात वारकरी चळवळीचा खरं स्वरूप लोपल्या गेलं आणि अनेक लोकांनी नसलेले विचार वारकरी संप्रदायावर लादण्याचं काम केलं. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी वारकऱ्यांनी स्वतः मैदानामध्ये येऊन समाजाचं नेतृत्व केलं पाहिजे अशी वारकऱ्याची मूळची भूमिका आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा तत्कालीन संत जगद्गुरु तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी मनुष्यबळ पुरवण्याचं काम केलं होतं. आणि म्हणून आपण जे सांगतो की ज्या ज्या वेळेला समाजावर अन्याय अत्याचार होतो त्या त्या वेळेला सगळी बंधनं झुगारून आपण मैदानात उतरून समाजाला न्याय देण्याची भूमिका केली पाहिजे. तुकोबारायच म्हणतात, काय करू आता धरुणी या भीड निशंक हे तोंड वाजविले. ज्या ज्या वेळेला समाजावर अन्याय होतो त्यावेळेला तोंड दाबून गप्प बसणे हा काही त्या ठिकाणी मार्ग असू शकत नाही. म्हणून आपलं तोंड उघडून समाजाच्या कल्याणासाठी आम्ही मैदानात उतरलं पाहिजे. ही वारकरी चळवळीची भूमिका घेऊन जाण्याची मला त्या ठिकाणी प्रेरणा तुकोबारायच्या माध्यमातून मिळाली आणि ती आपण महाराष्ट्रापर्यंत नेण्याचं काम केलं आणि उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद सुद्धा लोकांचा मिळाला. बहुतेक कीर्तनकारांनी या आंदोलनापासून दूर राहण्या राहण्याची भूमिका मांडली, पण माझ्यासारख्याला वाटत होतं की समाज जळत असतेवेळी आपण जर काहीच करू शकत नसेल तर आपलं योगदान शून्य होऊ शकते आणि म्हणून या भूमिकेतून मी या ठिकाणी समाजाच्यासाठी काम करायचं ठरवलं.
मला एक याला लागून एक दुसरी आमची समस्या किंवा शंका अशी आहे की जेव्हा इतिहास काय सांगतो की संघर्ष करताना आपण एकटा असतो आणि ज्यावेळी यश असतो त्यावेळी आपला समाज पाठीबरोबर असतो. जेव्हा मागच्या चार महिन्यापूर्वी तुम्ही एकटे संघर्ष करत होता त्यावेळेला तुम्हालाही काहीतरी अडचण आली असतील, तुम्हालाही तुमच्या कीर्तनकार मंडळाकडून तुम्हाला दबाव आणला असेल, राजकीय तुमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला असेल, काही आपल्या गावातले प्रवृत्तीने तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, अशा वेळेत ते तुम्ही दिवस कसे काढले?
आता ते आपण या देशाचा इतिहास पाहत असतेवेळी ज्यांनी ज्यांनी क्रांतिकारक काम करायचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्या शारीरिक हत्या होण्यापर्यंत आपल्या देशामध्ये प्रसंग घडलेले आहेत. आणि म्हणून आपण असं ठरवलं पाहिजे की आपण क्रांतीचं पाऊल उचलत असतेवेळी नक्कीच या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, भीत नाही आता आपुल्या मरणा दुःख होते जना न देखवे, हा तुकोबारायचा संदेश आहे. आणि म्हणून ट्रोल तर केल्या जातेच, कारण समाजकंटक हे मागच्या काळामध्ये होते आणि आजही आहेत. तर समाजकंटकाचा मुकाबला करणे म्हणजेच आपलं त्या ठिकाणी फार मोठं धारिष्ट्य आहे. आणि म्हणून ट्रोल मला वेळोवेळी केल्या गेलं, भिडे गुरुजीच्या कार्यकर्त्याकडून सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलं, पण आपण कुठेही खचलो नाही. कारण आपल्या पुढे इतिहास असा होता की आपण जनजागृतीचं काम करत असतेवेळी संघर्ष अटळ असतो आणि संघर्ष करत असतेवेळी जी आपल्यावर होणारे जे आघात असतात ते सहन करण्याची तयारी आपल्याला ठेवलीच पाहिजे आणि म्हणून तो प्रयत्न आपण केलाय. आणि तुम्ही जे यशाच्या बाबतीत म्हणताय तर तुको छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला किल्ले जिंकण्याचं काम केलं त्यावेळेला शंभर पन्नास दोनशे व्यतिरिक्त त्यांना मावळे मिळाले नाहीत. तुकोबारायला सुद्धा चौदा टाळकऱ्यापेक्षा पंधरावा टाळकरी मिळाला नाही कोणी. आणि म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये असं होतच असतंय, आपला समाज अडाणी असतो, लवकर त्यांना याचं महत्व कळत नाही. ज्या पण एक लक्षात घेतलं पाहिजे, ज्या वेळेला समाजाला महत्व कळते त्यावेळेला मात्र समाज पूर्ण ताकदीनं मैदानात उतरतो. हे आतापर्यंत आपला इतिहासच आहे.
अगदी बरोबर. आता मी फक्त एक सांगतो की मी पश्चिम महाराष्ट्रातील खानापूर तालुक्यातील गारडी येथून आलो, राहुल बाबर. जसं मी तुम्हाला प्रश्न विचारला की संघर्ष एकट्याने करतो आपण आणि यशाला सर्व जबाबदार असतात. आम्ही येताना गावातून ठराविकच कार्यकर्ते आलो, आमच्या तालुक्यातून शेकडो कार्यकर्ते आले, परंतु आता आम्हाला रोज आता फोन चालू आहेत कंटिन्यू. मग ह्याचा अर्थ असा की यशाला सगळे बरोबर आहेत. तर तुम्ही येणाऱ्या पिढीला काय सूचना कराल किंवा तुमची काय अपेक्षा आहे की बाबा नवीन पिढीनं पण काय काम केलं पाहिजे? कारण ज्यावेळी मनोज दादासारखी व्यक्ती एका रणांगणात काम करत होते, योगेश भैयासारखी किंवा असंख्य नावं माहीत असलेली अज्ञात ज्ञात लोक आपल्यासाठी काम करत होते, जसे तुम्ही काम केलं तसं नवीन पिढीला, आमच्यासारख्या नवीन पिढीला आपण काय संदेश द्याल?
सैनिकांनी यश आणि अपयशाची पर्वा न करता मैदानात उतरलं पाहिजे आणि मैदानात उतरल्यावर तलवारीचा घाव आपल्या अंगाला लागणारच आहे याची खात्री आपण धरलीच पाहिजे. कारण का आपण मैदानात उतरलो आणि यश संघच मिळालं असं काही नसतंय. आणि त्यामुळं नव्या जे तरुण वर्ग आहे या तरुण वर्गाला मी एवढा संदेश दे-, देऊ इच्छितो माझ्या परीनं की आपल्याकडं ज्या वेळेला धर्म आणि धर्मांधता, आज देशापुढचा सगळ्यात मोठा जर प्रश्न कोणता असेल तर देशामध्ये धार्मिक उन्माद निर्माण झालेला आहे. आणि अनेक काळापासून छत्रपती संभाजी महाराजापासून, शिवाजी महाराजापासून, शहाजी राजेपासून ते संत चळवळीपासून हा देश एकात्मतेच्या धाग्यानं जो विणल्या गेलेला आहे तो उद्ध्वस्त होण्याचा एक क्रूर प्रयत्न या ठिकाणी धर्माच्या आडून काही लोक करत आहेत. आणि म्हणून आपण ठरवलं पाहिजे की आमचा धर्म हा प्रवाहित आहे, आमचा धर्म हा इतराचा द्वेष करणारा नाही. आणि म्हणून हा मानवतेचा धर्म आपण सर्व त्या ठिकाणी महाराष्ट्रीयन समाजाने पाळून जे कोणी धर्मांधी या ठिकाणी वातावरण निर्माण करत आहेत उच्छेदवादी, या उच्छेदवादी लोकांना बळी न पडता आपण आता महत्वाचं सांगायचं म्हणलं तर आतापर्यंत आपल्या मराठा तरुणाचा वेगवेगळ्या धार्मिक कार्यासाठी वापर करण्यात आला, आंदोलनासाठी वापर करण्यात आला. पण ज्या वेळेला आमच्यावर संकट आलं त्यावेळेला ही सनातनी एकही प्रवृत्ती त्या ठिकाणी आमच्या बाजूने उभा टाकल्याची नोंद नाही आहे. आणि म्हणून या योगा योगानं आमच्या सर्व मराठा तरुणांना आमचे शत्रू कोण आणि मित्र कोण हे कळालं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण आम्ही नेहमी अपयशी का होतो याचं प्रमुख कारण जर कोणता असेल तर आमच्या शत्रूची आणि मित्राची आम्हाला ओळख नसते. आणि म्हणून मराठा तरुणांनी आरक्षणाने काय सगळे प्रश्न सुटतील याच्यावरती आमचा अजिबात विश्वास नाही आहे. पण जगामध्ये जी जी काही आव्हानं निर्माण होतील ती आव्हानं पेलून एक क्रांतिकारी समाज, छत्रपती शिवरायाचा समाज जगामधला अव्वल दर्जाचा समाज म्हणून व्हावा ही या ठिकाणी मी तरुणाला संदेश देतोय. आणि त्याच्यामुळं शुद्ध वैज्ञानिकवादी बनलं पाहिजे आणि शैक्षणिक क्रांतीचा ध्वज हातामध्ये घेऊन जगातली सर्व ताकद त्या ठिकाणी आपण खेचून आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जसं जीव लोक या ठिकाणी जागतिक क्रांतीमध्ये जगाचं लक्ष वेधून घेतात तसं मराठ्याचा स्वतंत्र इतिहास आहे. भारताच्या इतिहासात मराठ्याचा इतिहास वगळून भारताचा इतिहास कधीही पूर्ण होऊ शकत नाही, एवढा आपला मराठ्याचा जाज्वल्य इतिहास आहे. आणि तो इतिहास जाजू इतिहासाचं भान ठेवून तरुणांनी त्या ठिकाणी पुढचं लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं मला वाटतंय.
जसं की जसं की
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
तर
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठा, कोटी मराठा।